रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही नियम पाळणे गरजेचे आहेत. त्याचबरोबर आपण जे कष्ट करतो, जी मेहनत घेतो, महिन्याचा जो आपल्याला पगार येतो तो पुरवण्यासाठी आपल्यावर कोणाचे कर्जही होऊ नये, आपण त्यासाठी हे उपाय करण्याचे गरजे गरजेचे आहे. बघा, काही वेळेला काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याला दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावं लागत असतं आणि मग एका एकाकडून घ्यायचं ते दुसऱ्याला द्यायचं, दुसऱ्याकडून घ्यायचं ते तिसऱ्याला द्यायचं, हे असंच आपल्यावर कर्ज कितीतरी वर्षानुवर्ष आपल्यावर चढतच जातं. आणि हे चढलेलं कर्ज उतरवण्यासाठी काहीतरी खास उपाय म्हणून आपण हे करायचे आहेत. म्हणजे बघा, आपण जो महिन्याचा पगार घेतो तो महिनाभर आपल्याला पुरावा, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी म्हणून हे नियम पाळणे खूप खूप गरजेचे आहे. तर कोणते आहेत ते नियम, चला जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करून. बघा, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. मानसिक तणाव असेल तर शयनगृहात गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा व गुलाब अगरबत्ती लावून झोपावे. लाल रंगाची रेशमी रिबीन प्रवेशद्वारावर बांधल्याने त्या वस्तूत सुख, शांती, ऐश्वर लाभते. नंबर तीन, आंबा, पिंपळ, औदुंबर, पांढरी कनेरी यांच्या पानांचे तोरण दरवाजावर लावणे मंगलकारक असते. नंबर चार, दारावर केव्हाही थाप मारू नये. त्या दिवशी आपल्या घरात भांडणे, वादविवाद, कलह होत असतात. नंबर सहा, दुकानात मन लागत नसल्यास गणपतीची पांढऱ्या रंगाची मूर्ती स्थापन करावी. नंबर आठ, घरात मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासते. नंबर नऊ, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने रोज एक हजार वेळा जप करावा, खूप मोठा धनलाभ होतो. नंबर नऊ, लक्ष्मी प्राप्तीची सोपी आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेक अनुभव आलेले आहेत, म्हणजे खूप छान अनुभव येतात बघा. नंबर दहा, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. असं म्हणतात, पैसा पैशाकडेच आकर्षित होतो. नंबर अकरा, घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेते आणि लक्ष्मी चिरंतर नांदते. घरामध्ये शैक्षणिक, आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांना मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा.
मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोनी दोन जोडलेले बेडवर झोपू नये. नवीन घर घेत घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा, काळा, लाल हे रंग कोठेही देऊ नयेत. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण याची हानी होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना आपल्याला सामोरे जावे लागते. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. बेडरूममध्ये देवघर किंवा देवांची मूर्ती, फोटो असू नयेत. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ देऊ नये, त्यामुळे निद्रानाशाचा अडथळा येऊ शकतो. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे अत्यावश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपती बाप्पांची टाईल्स लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवावे. आपल्या घरात आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी जरूर पुसावी. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर राहते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपायला लावावे. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसावे. त्याचबरोबर आपल्या घरात आलेल्या पाहुण्यांचा मानसन्मान करावा. आपल्या दारात आलेल्या याचकाचा कधीही उपाशी पोटी लावू नये, त्यांना थोडे तरी दानधर्म करावे. त्याचबरोबर वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला जाऊन तिचं मानसन्मान करावा, तिचे दर्शन घेऊन यावे. हे उपाय जर तुम्ही पाळले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमी भासणार नाही आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. तर हे होते थोडक्यात सांगितलेले काही नियम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.